बकरी ईदच्या अनुषंगानं पोलीस आयुक्तालयामध्ये पार पडलेल्या बैठकीमध्ये विविध विषयांवर विचारमंथन घडविण्यात आलं.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली बकरी ईद उत्सवच्या अनुषंगानं पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, महानगरपालिकेकडील अधिकारी, शहर काजी, मुस्लिम धर्मगुरू, शहरातील प्रमुख मस्जिदचे विश्वस्त, शहरातील प्रमुख ईदगाह मैदान यांचे विश्वस्त यांची पोलीस आयुक्त कार्यालय इथं संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. दरम्यान पोलीस आयुक्त यांनी बैठकीस उपस्थित लोकांचं स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणींचं निरसन केलं.
आपण जे कायद्याने परवानगी दिलेले आहे त्यानुसार आपला व्यवसाय करा आणि जे बकरीद पर्टिक्युलरली शासनाच्या जे काही अटी शर्ती आहे, नियम आहे, आपल्याला स्पष्टपणे कळवलेलं आहे, त्या आत आपण करा. आणि एक स्टेप पुढे जाऊन मी नेहमीच हेच सांगतो, माझ्या कुठल्याही प्रकारच्या सण उत्सव साजरा करण्याच्या प्रक्रियेमुळे इतरांना त्रास होऊ द्यायचे नाही, ते आम्ही एक सेल्फ कंट्रोल ठेवणे आवश्यकता आहे. माझ्या शेजारीचे जे उत्सव साजरा करत आहेत त्यात मी सहभाग घेऊन आनंदाने त्यांच्या उत्साह साजरा करण्याच्या जे प्रक्रिया आहे त्यात मी सहभाग घेणार, असा एक अँबियन्स, असा एक एन्व्हायरमेंट क्रिएट करून देऊ. आणि आपलं सर्वांना पोलीस विभागातर्फे, प्रशासनातर्फे बकरीद सणानिमित्त मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या बैठकीस पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, अशोक तोरडमल, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, यशवंत गवारी, वाहतूक शाखा प्रांजली सोनवणे तसंच सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, मठपती, महावितरण अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन अधिकारी विशाल येवले यांच्यासह सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, पोलीस अंमलदार, शांतता कमिटी सदस्य आदींची उपस्थिती होती.
सर्वांनी आपल्या अपेक्षा मांडल्या आणि आगामी बकरी ईद सणानिमित्त शांतता राखण्याचं आवाहन पोलिसांकडून सगळ्यांना करण्यात आलं आणि सर्वच जाती धर्माचे समाजाचे शांतता समितीचे मेंबर्स या बैठकीसाठी हजर होते.